वार्षिक गॅप पडलेल्या विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती न देण्याचा निर्णय महाराष्ट्र शासनाने मागे घ्यावा, अशी मागणी विद्यार्थी संघटनेने केली आहे. अभियांत्रिकी किंवा उच्च शिक्षण शिक्षण घेत असताना ज्या विद्यार्थ्यांचा वार्षिक गॅप पडला आहे त्या विद्यार्थ्यांना यापुढील शिष्यवृत्ती न देण्याचा महाराष्ट्र शासनाने निर्णय घेतला आहे. त्यामुळे कॉलेजमधून विद्यार्थ्यांकडे फी भरण्याची मागणी केली जात आहे. फीची रक्कम जास्त असल्याने विद्यार्थी फी भरू शकत नाहीत. मात्र कॉलेजने विद्यार्थ्यांना फी भरण्याची दोन दिवसांची मुदत दिली आहे. फी भरल्या नसल्याकारणाने विद्यार्थ्यांचे परीक्षा फॉर्म भरले जात नाहीत. त्यामुळे महाराष्ट्र शासनाने व कॉलेजने घेतलेला निर्णय मागे घ्यावा या मागणीसाठी विद्यार्थी संघटनांनी एकत्र येऊन समाज कल्याणच्या सहाय्यक आयुक्त सचिन कवले यांना निवेदन दिले आहे.
हक्काचं, मागासवर्गीय विद्यार्थ्यांवर अन्याय करणाऱ्या शासनाचा.
शिष्यवृत्ती कॅन्सल करून आम्हाला पूर्ववत जी कॉलेजची ब्याण्णव हजार रुपये फी आहे ती भरण्यास आम्हाला प्रवृत्त केलेलं आहे. तर त्या संदर्भात आम्ही सगळेजण येऊन इथं निवेदन दिलेलं आहे. तर आयुक्त आयुक्त साहेबांना आम्ही निवेदन दिलेलं आहे. तर आमची अशी इच्छा आहे की सर्व विद्यार्थ्यांना दाद मिळावी व आमची पूर्ववत स्कॉलरशिप आम्हाला मिळावी. तसेच जी ब्याण्णव हजार रुपये फी तुम्ही जी आम्हाला लादलेली आहे ती कॅन्सल करून आम्हाला पूर्ववत शिक्षण.
जे दोन वर्ष इयर डाऊन आहेत त्या त्या विद्यार्थ्यांनी पूर्ण फी भरून मग तुम्ही एक्झाम फॉर्म भरा किंवा जे उरलेलं आपलं शैक्षणिक वर्ष आहे ते पूर्ण करायचं म्हणून सांगितलंय. दोन दिवसात कोणीसुद्धा पैसे भरू शकत नाही आहे किंवा कोणाकोणाची परिस्थिती सुद्धा नाही आहे आणि आम्ही हे काय भरू पण शकणार नाही आणि हा सरळ सरळ आमच्यावर अन्याय झालाय.
ब्याण्णव हजार फी भरण्यास सांगितलेलं आहे, पण मागासवर्गीय विद्यार्थ्यांची आर्थिक परिस्थिती नसताना सुद्धा कॉलेज प्रशासनानं त्यांच्यावर जो दबाव टाकलेला आहे की दोन दिवसात फी भरा अन्यथा तुम्हाला परीक्षेला बसून देणार नाही, तर हा जो कॉलेज प्रशासनाने घेतलेला निर्णय आहे तो त्वरित मागं घ्यावा आणि विद्यार्थ्यांना परीक्षेस बसण्यास परवानगी द्यावी आणि हा विद्यार्थ्यांच्यावर होणारा अन्याय प्रशासनानं थांबवावा, अन्यथा भारतीय विद्यार्थी संसद, छात्र भारती तसेच समग्र विद्यार्थी आंदोलन असे विविध विद्यार्थी संघटना एकत्र करून आम्ही ह्या विद्यार्थ्यांच्या बाजूने राहून हा लढा तीव्र तीव्र करण्याचा इशारा या ठिकाणी मी देत आहोत.
एस बी एन मराठीसाठी शहाबाज मुतवल्ली, सांगली.